नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून दिवाळीच्या सुट्ट्यांसंदर्भात वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. याबाबत पत्रक देखील काढण्यात आलेलं आहे. तर कशा असणार आहेत दिवाळीच्या सुट्ट्या या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षण विभाग जिल्हा परिषद नांदेड यांच्या कार्यालयाचं हे पत्र दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेलं आहे. प्रति सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, जिल्हा नांदेड. विषय: राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना सन दोन हजार पंचवीसच्या दिवाळी सुट्टीबाबत. संदर्भ या ठिकाणी शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माध्यमिक शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस व दोन शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस प्र क्रमांक एकशे पाच एस डी याचा देण्यात आलेला आहे. पाहूयात. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांच्या दिवाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांची सन दोन हजार पंचवीसची दिवाळी सुट्टीबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. एक, नांदेड जिल्ह्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांना दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपर्यंत सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. दोन, वरीलप्रमाणे सुट्ट्या जाहीर करण्यात येत असून प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर कर्मचारी वगळून इतर शिक्षकेतर कर्मचारी यांना वरील सुट्टी अनुमेय राहणार नाही. तीन, दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपर्यंत सुट्टी जाहीर करण्यात येत असून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारपासून शाळा, कनिष्ठ महाविद्यालये नियमितपणे सुरू होतील. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या टिप्पणी मान्यतेने शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड तसेच शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नांदेड यांच्या संयुक्त स्वाक्षरीने हे पत्रक काढण्यात आलेलं आहे.